हॅलो नमस्कार, तुम्हाला गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने आज आपण बनवूया मस्त अशी पुरणपोळी. पुरणपोळी म्हणजे सगळाच पुरणपोळीचा स्वयंपाक, त्यामध्ये कताटी आमटी, भजे, पापडी, कुरडई सगळंच मी आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या गावाकडच्या पद्धतीत. आपण छान असं पुरण शिजायला ठेवू आणि तोपर्यंत भज्याचं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडासे जिरे आणि लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा हे टाकून मीठ टाकून छान बारीक करून घेऊ. आणि भज्यासाठी डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे ओवा आणि हळद आणि आपण वाटून घेतलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकून मस्त असा छान असं उंडा भज्याचा पण छान असं मळून घेऊ. आधीच थोडंसं मळून ठेवलं का कधी भजे करायच्या आधी पिठाचे जर बनवायचे असले का दहा पंधरा मिनटं मळून ठेवायचं, म्हणजे भज्याला सोडा टाकायची गरज पडत नाही, छान फुगतात बी आणि खुसखुशीत पण होतात, कुरकुरीत असं म्हणायचं मला. आपण उंडा पण मळून घेऊ मीठ टाकून. गव्हाचंच पीठ घेतलं आहे मी, मैदा टाकत नाही मी, गव्हाच्याच पिठाच्या पोळ्या बनवते. आता बऱ्याचशा जणी टाकतात मैदा, पण मैदा न खाल्लेलाच बरा. आता पाणी लावून छान मऊ व्हायला उंडा पण साईडला ठेवून देऊ. आपली डाळ तोपर्यंत छान अशी शिजली, छान ओतून घेऊ. आणि त्याचं जे येळवणी आहे ते येळवणी आणि थोडंसं हे बिगर गूळ टाकलेलं पुरण आपण आमटीसाठी काढून घेऊ आणि बाकीचं आपण परतून घेऊ. छान असं परतून घ्यायचं. आता कुणी कुणी साखरेच्या पण पोळ्या बनवतं, पण गावरान गुळ होता ना, शक्यतो गावरान गुळाची पोळी, पण मी गुळाचीच पोळी बनवते. गुळाची पोळी खायला छान लागते, साखरेची छान लागते, पण आवडीनुसार आम्हाला गुळाचीच आवडते, त्याच्यामुळे मी गुळाचीच बनवायला लागले. छान पुरण परतून घ्यायचं. जेवढं पुरण छान परतून घेतान का घट्ट असं, तेवढी पोळी छान येते, फुटत नाही. थोडीशी इलायची मस्त असं बघा, असा चमचा ठेवला आहे मी, असं चांगलं घट्ट होऊन द्यायचं. आणि तोपर्यंत आता कटाच्या आमटीची तयारी करून घेऊ. हिरवी मिरची, कांदा, तीळ, खोबरं, खडे मसाले आणि धने आणि लसूण हे सगळं छान परतून घेऊ.
तेल टाकून छान एक एक सगळं आपण परतून घेऊ. तर थोडेसे खडे मसाले घेतले होते ते परतून घेऊ. तीळ परतून घेऊ, छान चांगले भाजून घेऊ. खोबरं आणि हिरव्या मिरच्या चांगला धुरळा होईपर्यंत काळ्या छान भाजून घ्यायच्या. ही अशी कटाची आमटी माझ्या आजीने मला शिकवली होती. खरंच खायला खूप भारी लागते. तसं काळ्या वाटणाची पण बनवत असते, पण आज म्हणलं चला तुमच्यासोबत हिरव्या मिरच्याची कटाची आमटी शेअर करूया. खायला एकदम चविष्ट लागते ही, झणझणीत अशी होते. कांदा बी छान परतून घेतला आहे. आता हे मस्त पाट्यावर ठेचून बारीक करून घेऊ सगळं वाटून. आता तुम्ही म्हणता मिक्सर घेत नाही का? आता मिक्सर आहे, पण वा पाट्यावर वाटून खाल्लेलं कधी बी चांगलंच, छान बी लागतं वाटून खाल्लेलं. त्याच्यामुळं सगळं आपण तीळ, धने, खोबरं, खडा मसाला हे सगळं आधी बारीक करून घेऊ आणि नंतर मिरची आणि कांदा टाकून घेऊ. छान बारीक करून घ्यायचं. मिक्सरपेक्षा वाटलेल्या याची चव जरा जास्तच येते. आता हिरवी मिरची, कांदा, लसण चांगलं दणदण असं वाटून घ्यायचं बारीक. छान वाटून घेतलं आहे. आपण आमटी करून घेऊ. तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये आता वाटलेला सगळा मसाला टाकून घ्यायचा, परतून घ्यायचा. थोडीशी हळद. आता वरतून दुसरे मसाले टाकायची गरजच नाही, कारण की आपण सगळे ताजेच मसाले करून घेतले तर. आणि आपलं येळवणी आणि पुरण ते मिक्स करून घेतलं होतं ते टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ आणि वरून मस्त अशी कोथिंबीर पेरून घ्यायची. छान अशी आपली कटाची आमटी तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीची कटाची आमटी नक्कीच ट्राय करून बघा. खायला खरंच खूप भारी आणि झणझणीत होते. मस्त असा उभा बारीक कांदा आपण भज्यासाठी कट करून घेतला आहे. बघा कशी आमटीला तरी आली छान अशी. आता पुरणपोळीचा उंडा बी मस्त मऊ करून घेतला होता. छान असं भरपूर पुरण घालायचं, काटोकाट पुरण गेलं पाहिजे, नुसतं मधीच राहिलं नाही पाहिजे. छान अशी टम्म फुगली पाहिजे पोळी. काटोकाट पुरण गेली का खायला पण छान आणि भरपूर पुरण असलं का छान लागते पोळी. दोन्ही बाजूने पोळी छान लाटून घ्यायची आणि मस्त अशी भाजून घेऊ.
पहिलं याला कुणी कुणी तेल, पहिलं तेलच्याच म्हणायचं, कारण की भरपूर तेल लावून बनवते पोळी. पोळीला भरपूरच तेल लावायचं, मस्त मऊ होते पुरणाची पोळी. बघा मस्त अशी टम्म फुगली पोळी. दुसरी बी छान अशी टम्म फुगली. भरपूर पुरण घातलं मी पोळीमध्ये. आणि आता आपण मस्त भजे तळून घेऊ. भरपूर कांदा टाकला आहे भज्यामध्ये बी, जेवढा कांदा जास्त तेवढे भजे खायला छान. बघा आपलं ताट तयार आहे. पुरणाची पोळी, कुरडई पापडी, भजे, भात, गुळवणी आणि दूध, त्याच्यावर तुपाची धार आणि आपली कटाची आमटी. या जेवण करायला मस्त असं गुढीपाडव्याचा बेत पुरणपोळीचा. नक्कीच तुम्ही बी अशा पद्धतीची कटाची आमटी ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर आणि लाईक जरूर करा.